बातमी तळकोकणामधून आहे. तळकोकणामध्ये गणपती विसर्जनानंतर मासळी बाजार आणि मच्छी मार्केट, मटण मार्केट, मांसाहार मार्केटमध्ये तुंबळ गर्दी झाल्याचं पाहायला मिळत आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळ मच्छी मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात मासळी प्रेमींनी आणि खवय्यांनी मासे खरेदी करण्यासाठी आणि मांसाहार खरेदी करण्यासाठी, चिकन मटण खरेदी करण्यासाठी प्रचंड गर्दी केलेली आहे. श्रावणात महिनाभरानंतर आता पंचेचाळीस दिवसांनंतर पहिलाच हा रविवार आहे आणि त्यामुळे मासे खरेदी करण्यासाठी मासेप्रेमींची, खाद्यप्रेमींची, खवय्यांची एकच झुंबड उडालेली आहे. याचाच आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी सुरेश कौलगेकर यांनी.
अ, वेगवेगळ्या प्रकारचे जे मासे असतील, अ, अ, सुरमई असेल, अ, बांगडा असेल, हे सर्व हे मासे हे आलेले आहेत. अ, मला सांगा, अ, अकरा दिवसाच्या गणपतीचं विसर्जन झालं आणि एक महिन्यानंतर आता प्रत्येक जण मत्स्य खवय्ये आलेले आहेत बाजारात, तुमची काय प्रतिक्रिया आहे?
अ, मी काय सांगू शकतो की या ठिकाणी प्रचंड प्रमाणात गर्दी दिसते मच्छी मार्केटमध्ये, कारण अकरा दिवसाचे गणपती कालच गेलेले आहेत. अ, कोकणामध्ये मासे खाणारी माणसं भरपूर आहेत आणि त्यात करून आपल्या सिंधुदुर्ग जिल्हा कुडाळमध्ये या ठिकाणी प्रचंड गर्दी झालेली दिसत आहे. मनोभावे भक्ती करून गणपतीची अ, व्यवस्थितरित्या पूजा वगैरे करून अ, विसर्जन काल झालेलं आहे गणपतीचं. त्याच्या, अ, त्याच्या आत, त्या, त्यानुसार त्या ठिकाणी या ठिकाणी कुडाळमध्ये अ, मोठ्या प्रमाणात गर्दी दिसत आहे.
अ, बघितलं तर अशा पद्धतीने मत्स्य खवय्यांच्या ज्या प्रतिक्रिया आहेत त्या पाहायला मिळत आहेत. मत्स्य खवय्यांनी आज मात्र, अ, पहिल्यांदाच मा-, मासे खाण्याचा बेत सर्वांनी आखलेला दिसतोय. सुरेश कौलगेकर, जय महाराष्ट्र, कुडाळ, सिंधुदुर्ग.